स्वामी तारक मंत्रातील ताकद तारक मंत्रातील ताकद अनुभवायची असेल तर स्वामींच्या चरणाला स्पर्श करा तारक मंत्रात फार ताकद आहे या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय सर्वात पहिला लिहिलेला लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला त्यानंतर अनेक लेख लिहिले परंतु हा सर्वात आवडता लेख सतत तारक मंत्र म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा नावातच सर्व काही आहे तारक म्हणजे तारणारा तो कधी म्हणावा चालता बोलता उठता बसता या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी इतका अप्रतिम व तरुणांच्या भाषेत सांगायचे तर अशक्य भारी कमालच डिप्रेस्ड वाटते म्हणा तारक मंत्र कामं अडली आहेत म्हणा तारक मंत्र। एका की एकटा पडल्यासारखं वाटतंय म्हणा तारक मंत्र रडू येतंय उदास वाटतंय एकाच औषध किंवा उपायावर लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र उदाहरणं देऊ तेवढी कमीच आहेत इतका ताकदीचा आहे तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्की कळेल मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितले हे मना तू निशंक हो निर्भय हो स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे महाराज स्मर्तृगामी आहेत त्यांना अशक्य काहीच नाही ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे उगाच भितोस हे भय पळू दे स्वामी माऊली असताना भय ते कसले नको बरू तू असे बाळ त्यांचा ह्या ओळीतच सर्व काही आहे कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटतं हे फक्त आई झाल्यावरच समजतं मग स्वामी तर विश्वाची माऊली आहेत अब्ज आईंच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचं हृदय बनले कदाचित मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे खरा होई जागा श्रद्धे कसा हो त्या विण तू स्वामी भक्त आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही असंच काहीचं महाराजांचं आहे महाराजांवर असलेला प्रेम श्रद्धा आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही आठव किती दा दिली त्यांनी स्वामी देतील आईस तर पहिली व्यक्ती असते जी आपल्या बरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते तेच महाराजांचं आहे आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य मग आईचे उपकार विसरून कसं चालेल तेच आहे तारक मंत्रात महाराजांनी आत्तापर्यंत अगदी छान सांभाळालंय ते अजिबात विसरायचं नाहीये हे म्हणा तू फक्त निशंक हो निर्भय हो तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा स्वामी आई धावत येतेस आणि घट्ट छातीशी कवटाळतेस आपण खरंच खूप नशिबवान आहोत आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजलं म्हणजे खरंच काहीतरी छोटसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली कारण महाराजांना अनेक भक्त आहेत पण आपल्याला फक्त महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ